अ, जय जिजाऊ योगेश दादा, ashish magar बोलतो.
जय जो जय जो मगर साहेब, तुमची बघतोय युट्यूबला व्हिडिओज.
अ, बरं, आता आपण मागच्या पाच सहा महिन्यापासून जे काम करतोय त्याच्यामध्ये आम्ही वेळोवेळा तुमचे मेसेज वाचले, अ, म्हणजे तुमचं मार्गदर्शन बऱ्याच कामी आलं.
हम्म
मलाही व्हिडिओ करताना बऱ्याच ठिकाणी मी ते वापरलंय, सगळ्या गोष्टी झाल्या.
हम्म हम्म
पण ते हे अचानकच धक्का लागला बरं का, की तुम्ही तिकडे गेलात म्हणजे आम्हाला काही सुधारलं नाही.
हा
मी आता जेव्हा सकाळी पाहिलं सगळीकडे फोटो वगैरे व्हायरल झालेले, तर हे धक्कादायक होतं थोडंसं.
हम्म
कारण काय माहिती आहे का, आपण किती दिवसापासून काम करतोय आणि आपला एक सगळ्या समाजाचंच असं म्हणणं आहे की सगळेच राजकारणी आम्हाला फसवायलेत बाबा मराठा समाजाला, हे तुम्हालाही मान्य आहे.
हम्म
तर ह्याच्यामध्ये आता नेमकं म्हणजे तुम्ही काय भूमिका घेऊन गेलात, हे पहिला प्रश्न आहे माझा.
हम्म नाही काय आपण अभूतपूर्व अशी चळवळ उभा केली आहे सर, बरोबर.
हं, हं.
आता दोन अडीच वर्ष आपण बी मांडणी केली, वनवास यात्रा बी काढली, तीन चार महिने आपण आझाद मैदानात चिखलात पाण्यात बी झोपलो.
हां. हं, हं.
जरांगे पाटलांच्या इथे ठिणगी पडली आणि आपण काय म्हणलं, पाटलांच्या पाठीमागं ताकद उभा, जसं असेल तसं करून वैचारिक आधार पण द्यायचा.
हं. हं, हं.
आपण ह्याही लढ्याला प्रयत्न केला आहे. आता योग्य ठिकाणी योग्य नेता भेटला आपल्याला, समाजाच्या चळवळीचं नेतृत्व त्यांनी करायला लागलेत चांगलं.
हं. हां.
आता सरकारमध्ये राहून आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मंजूर करून घ्यायला पाहिजे.
बरं, बर. हां, हां.
आता मधल्या काळामध्ये सरकार आणि आंदोलक यांच्यामध्ये संवाद बंद आहे ना.
नाही.
तुम्ही बघा ना, आपल्याला मागण्या कोणाकडनं करून घ्यायच्या?
हो.
सरकारकडनं.
हां, हां.
मग आपला संवाद बंद झाल्यावर आपल्या मागण्या मंजूर कसं होणार आहेत?
बरं, बरं, दुसरा प्रश्न असं असं आहे, ठीक आहे, तुमचं म्हणणं ठीक आहे, मला पटलं समजा. पण आता मग तुम्ही आता हे जे समजा सगळीकडे गुन्हे दाखल होणं आहे किंवा जे तरुण पोर आहेत त्यांच्यावर काही गुन्हे दाखल झाले, यासाठी तुम्ही तसं आतून प्रयत्न करायला पाहिजे मग त्या हिशोबाने. म्हणजे आता पण ऐका ना दादा, आमचं म्हणणं ऐका आधी.
नाही हो का, मी आधी मी
कसं आहे माहिती आहे का, की आम्ही तुमच्याकडं एक तरुण मराठा समाजाचा अभ्यासक म्हणून आतापर्यंत पाहिलंय, अजून पुढे बी पाहू, आम्ही अडचण नाही. आणि आम्हाला राजकारणाची म्हणजे राजकारण्यांची ॲलर्जी अशातलाही प्रश्न नाही. पण जे तुम्ही ठीक आहे बाहेरून लढा किंवा आतून लढा, पण तुम्ही समाजासाठी लढा ही आमची अपेक्षा आहे. आणि त्याच आप हां हां बोला ना.
नाही काय आहे, हां कसं आहे, मी परवा पण जाहीर पण बोललो आणि शिंदे साहेबांना व्यक्तिगत पण बोललोय की आपण जे काही एस आय टी वगैरे चौकशी लावली किंवा काय ह्याला शिथिल केलं पाहिजे.
हां हां. हां.
ते म्हणले अरे त्याला काय अंमलबजावणी आपण हे करायचं नाही, आणि जेवढे गुन्हे आहेत तेवढे साहेब माघार घेतलं पाहिजे आपण.
हं, हं.
त्या आताच्या काळात जे केले, साहेबांनी म्हणले शंभर टक्के आपण सगळे मागे घेऊ, काय अडचण नाही.
हां. हं.
फक्त कसं असते,
हं.
ज्यावेळेस कायदेशीर प्रक्रिया सगळ्या आंदोलन म्हणलं तर आता तुझ्यावर पण गुन्हे केले ते आहेत ना, माझ्यावर पण गुन्हे झालेच आहेत.
हो हो हो.
कोण मी आंदोलन म्हणलं ना आपण नियम मोडला तरी गुन्हा का दाखल करणं ही प्रक्रियाच आहे सरकारची.
हां हां.
हा मधल्या काळामध्ये थोडंसं सरकारच्याकडनं ही इंटेन्शनली काही गोष्टी झाल्या, मग आपण ते करून घेऊ ना.
हं, हं. बघा बघा आमचं आ, नाही नाही आ- आमचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, ऐका ना, एक सगळ्यांचं मिळून आमचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, की सगळ्या ग्रुपवर चर्चा झाली, सगळे सगळीकडे चर्चा व्हायली.
आपण आपण कशासाठी आलोय? एक छगन भुजबळ, एक छगनराव भुजबळ.
आमचं फक्त एवढं म्हणणं आहे की ठीक आहे, तुम्ही मराठा समाजासाठी लढत होते ना, आता बाहेरून लढत होते, आतून पण त्याच पद्धतीनं आणि त्याच तुम्ही ताकदीनं लढले पाहिजे. नाहीतर काय होईल माहिती आहे का, परत तुम्ही त्यांच्या रांगेत जाऊन बसून म्हणजे हे नाही व्हायला पाहिजे की बाबा योगेश केदार एवढा चांगला माणूस, मराठा समाजासाठी एवढा झटणारा माणूस आणि आमच्यातून गेला.
हम्म.
कारण आमच्याकडे ऑलरेडी अभ्यासू किंवा या सगळ्या टेक्निकल गोष्टी मांडणारे माणसं कमी आहेत. ठीक आहे, तुम्ही आतून लढा पण आमच्यासाठी लढा, आमची एक प्रांजळ अपेक्षा आहे बघा.
हो का, कसं आहे सर, सर छगनराव भुजबळ साहेब त्यांच्या पक्षात राहून, कुठल्याही पक्षात राहून त्यांच्या त्यांच्या समाजाच्या बाजू मांडतात.
हम्म. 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 हां
आपल्याला उणीव वाटत होती की नाही आयला राजकारणात राहून आपल्या बा, बाजू मांडणारी माणसंच कमी आहेत. कोण बोलतंय पक्षातले? अरे योगेश केदार तसं येऊन बोलल ना.
हां, मग तीच तीच आमची अपेक्षा आहे.
आता मला हा आता तुमचं अजून एक उदाहरण सांगतो सर. हिंगोलीचे आपले कदम सर म्हणून होते, हैदराबादला सगळे गॅजेट आणि डॉक्युमेंट शोधायला गेले होते.
हां. हो, दीपक कदम सर. हो.
आता दीपक कदम सर आणि बाकी सगळे टीम त्यांची.
हम्म, हम्म.
अहो त्यांना इथून सरकारमधनं आयुक्तांचा पत्र घ्यायचं होतं.
हम्म, हम्म.
आपण अनेकदा धडपड करून बोललो, फॉलोअप घ्यायलाच कोण नव्हतं ना.
हम्म, हम्म. हम्म.
आज जर आपण आधीच राहिला असतो महिना दीड महिन्यापूर्वी, आता त्यांना आपण तिथं आदेश देऊन त्या टीमला, म्हणजे आयुक्ताचा असेल किंवा इथल्या सचिवाचा असेल, महाराष्ट्र शासनाच्या सचिवाचं पत्र जर दिलं असतं तर तिथल्या सचिवांनी मदत केली असते जुने रेकॉर्ड काढून द्यायला भरपूर.
हम्म, हम्म. हम्म. हो हो.
हा आता त्या गोष्टी आपल्याला करावं लागणार आहे ना. आपल्याला हैदराबादचं गॅजेट गॅजेट म्हणतो, नुसतं गॅजेटच नाही तर जुने रेकॉर्ड पण आहेत ना अठराशे चौऱ्याऐंशी पासूनचे, अठराशे ऐंशी, ते करून घेऊ ना आपण.
नाही मग तुम्ही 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 मला एक नाही नाही मग तुम्ही गॅजेटसाठी प्रयत्न करावे आणि चांगल्या पद्धतीने प्रयत्न करावे बघा. तर आम्ही आम्ही काय माहिती आहे का, आमचं सर बघा, आमचं सरकारशी काय घेणं देणं, आमचं कोणासोबतच काय घेणं देणं, आमचं फक्त एवढं म्हणणं आहे की समाजाची बाजू तुम्हाला जिथं मांडता येईल तिथं तुम्ही मांडली पाहिजे, आणि तेही राजकारण सोडून.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के.
आता महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्ही एवढं पॉझिटिव्ह म्हणताय ना, एक माझा एक म्हणजे आत्ताची सध्या उद्भवलेली एक अडचण आहे माझ्यासमोर खूप मोठी, जिचे मला हजारो मुलांचे फोन यायलेत.
हम्म.
सध्या पोलीस भरतीच्या जागा निघलेल्या आहेत, बरोबर आहे?
हम्म. हम्म.
आता फॉर्म भरणं चालू आहे, पण मराठा समाजाला जे दहा टक्के ई एस बी सीचं आरक्षण दिलेलं आहे, हां, त्या आरक्षणाचं पोर्टल म्हणजे प्रमाणपत्र देण्याचं पोर्टल सुरू झालेलं नाही, बरोबर?
हम्म. हम्म.
आणि ते पोर्टल सुरू झालेलं नसल्यामुळं आणि ई डब्ल्यू एसमध्ये आपल्याला ऑलरेडी फॉर्म भरता येत नाही मराठा समाजाच्या मुलांना.
हां
आता याचं हां येत नाही.
हां राज्यातल्या नोकरीला येत नाही.
मग आता ही पोलीस भरती राज्याची आहे, बरोबर आहे? मग आता प्रॉब्लेम असा झाला आहे की त्याला ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरता येत नाही आणि हे पोर्टल चालू न झाल्यामुळे याचं प्रमाणपत्र भेटत नाही.
हम्म.
मग ते आता मराठा जे मुलं आहेत त्यांनी या दहा टक्के आरक्षणातून फॉर्म भरायला त्यांना अडचण आहे, कारण फॉर्मच भरता येत नाही, कारण त्यांच्याकडे प्रमाणपत्र नाही अपलोड करायला, बरोबर आहे?
हम्म.
मग हे पोर्टल जर चालू झालं नाही तर त्यांनी फॉर्म कुठून भरायचा, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आमच्यासमोर सध्याचा.
काय करतो सर, मला एक तुम्ही ड्राफ्ट द्या थोडासा, मी पण त्यात ॲडिशन करतो.
हां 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 हां
आता कॅबिनेट आहे, आज सोमवार आहे, आज बी कॅबिनेट आणि उद्या पण कॅबिनेट आहे.
हम्म.
आत्ता जाऊ म्हणजे थोड्या वेळानं तिथं जाणारच आहे मी.
हम्म.
शिंदे साहेबांना जाऊन बोलू ना, कॅबिनेटमध्ये ठेवून त्यांना आदेश का आदेशच परत करायला लावू ना. आज पहिलं कामच आपण तुमचा आदेश मानून हे करू. तुमचा आदेश म्हणजे समाजाचा आदेश आहे.
नाही, कशासाठी म्हणतोय माहिती आहे का? हां, मी माझ्यासाठी वैयक्तिक काहीच म्हणत नाही सर. बघा, माझ्यावरही दोन तीन ठिकाणी हे दाखल झाले, मला नोटीस वगैरे काढल्यात त्यांनी.
हा
मी माझ्यासाठी तुम्हाला काहीच म्हणत नाही. मी फक्त म्हणतोय की ही अडचण आहे, पोरं परेशान आहेत. कारण काय होईल सर माहिती आहे का, ते दहा टक्के ई डब्ल्यू एस जाईल योगेश भाऊ, हे बी चाललंय. हां, म्हणजे वीस टक्के गेलं, बावन्न आणि वीस बहात्तर गेलं.
हम्म
मग सगळ्या मराठ्यांनी काय ओपनमधून फॉर्म भरायचेत का?
हम्म नाही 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 आजच्या आज करून घेऊ.
हम्म.
आज उद्यामध्ये लागू कसं करून करता येईल ते त्यांच्या नोटीसमध्ये. हां, त्यांनी राजपत्र काढले.
हम्म.
आता राजपत्राला ह्या पोर्टलमधनं आणि आधी ह्याच्यामध्ये तहसीलदारांपर्यंत पत्र पण गेले पाहिजे ना आदेश आदेश.
नाही, मग तोपर्यंत तुम्ही भरतीची प्रक्रिया तरी त्याच्यात तरी काहीतरी करा ना, की बाबा हे जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत आपण म्हणजे काहीतरी करा असं की जेणेकरून आम्हाला वाटलं पाहिजे तुम्ही आमच्यासाठी लढताय बाबा तिकडे जाऊन सुद्धा. मग आम्हाला हे बघा, आम्हाला हां हम्म.
नाही नाही आज शंभर टक्के सर प्रायोरिटीनं सर तुम्हाला शब्द देतो मी, प्रायोरिटीनं आजचा हा विषय मार्गी लावून घेतो.
शंभर टक्के लावा, कारण आम्हाला तुमचा विरोध नाही बरं का योगेश भाऊ.
पोरांचं झालं पाहिजे. इथं दहा टक्क्यात बी ज्यांनी कुणबी काढले त्यांनी एकोणीस टक्क्यामध्ये पण, आता हे दहा टक्क्यामध्ये पण आपले एस बी सी.
हां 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 हम्म.
आपण सर मला एक सांगा, आपण काय मागत होतो म्हणजे जरांगे पाटलांनी सुद्धा त्यांच्या ह्याच्यातनं भूमिका काय घेतली होती की बाबा मराठा समाजाला ओबीसी सारखं आरक्षण द्या, म्हणजे सवलती द्या, बरोबर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग आता ह्याच्यातनं सवलतीच्या पेक्षाही पुढं काहीतरी मिळाले ना.
नाही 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 अजून अजून मिळालं नाही बरं का सर.
हां,
ऐका ना तुम्ही माझं ऐका.
आता ते मिळवून देऊ की आपण, आज देऊ नाही मिळवून.
हां, आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅझेट आणि सगळे सोयरे हे दोन शब्द जे आहेत ना ते खूप महत्त्वाचे आहे आणि ते मागे पडल्यासारखे वाटायले. आता तुम्ही आतून गेलात ठीक आहे, आमच्यासाठी समजा ठीक आहे, तुम्ही एक हक्काचा माणूस आहे, जर तुम्ही काम केलं तर ऐका की आता आमच्यासाठी समजा तुम्ही आतून गेलात अडचण नाही, तुम्ही एक हक्काचे माणूस झालात की मी समजा तुम्हाला फोन करू शकतो, माझ्यासारखे तुम्हाला हजारो फोन येतील आता दिवसभर.
माझ्यासाठी पण जीवनाची प्रायोरिटी.
पण माझं पहिलं म्हणणं आहे बाबा, तुम्ही पहिल्यांदा जेव्हा कधी आता तुम्ही आता तुम्ही प्रवेश केलाय ठीक आहे, जेव्हा तुम्ही पहिल्यांदा कुठेतरी बाईट देसाल किंवा बोलसाल, आमची अपेक्षा आहे की तुम्ही या दोन गोष्टीसाठी बोलावं, एक गॅझेट आणि एक सगळे सोयरे.
सर सर मी रात्री शिंदे साहेबांच्या समोर उभा राहून केलेलं भाषण सुद्धा तुम्हाला टाकतो, शिंदे साहेबांनी सुद्धा दिलेला शब्द तुम्हाला टाकतो आणि जाहीर पब्लिकमध्ये बोललोय आपण, असं काही हिडन अजेंडा नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आपण काय पुढे जसं वागतो तसं मागेही वागतो. मी आधीच सांगत होतो की मी राजकारणातला होतो, चळवळीसाठी चळवळ उभा करण्यासाठी मी समाजात आलो, महामंडळावर लात मारून आलो, दोन दोन महामंडळावर सदस्य होतो मी आधी या समाजात उतरायचे.
हम्म. हो, ते माहीत आहे की आम्हाला, माहीत माहीत आहे ते.
आणि आता समाजाला जोपर्यंत नेता भेटत नाही आणि समाज जोपर्यंत ओबीसी भूमिका घेत नाही तोपर्यंत चळवळीत असेल. आज समाजाला नेता भेटलाय जरांगे पाटलाच्या रूपानं, आपण त्यांच्या मागे ताकद उभा केली, ह्याच्या पुढेही आपण राहायचं आहे, सरकारमधून राहू.
हम्म, हम्म. हा, ते महत्वाचं आहे की तुम्ही हा
कोणीतरी तिकडून कोणीतरी रस्त्यावर लढलं पाहिजे, कोणीतरी सरकारमधून त्यांना सपोर्टिव्ह भूमिकेत पण राहिलं पाहिजे ना.
हा समन्वय साधला गेला पाहिजे ना, काही असो समाजाचे कामं झाले पाहिजे.
आपलं गॅजेट आहे, आपला आपला हैदराबादचा गॅजेटचा विषय आहे, आपल्या सगळ्या सोयऱ्यांच्या ह्याच्यातनं विषय आहे, आपले अनेक नोंदींचा विषय आहे.
हा. हम्म. हम्म.
जे आता पूर्वी तुम्ही तुमचा एक व्हिडिओ बघितलेला बघा, ते कुणबी नोंदीच्या संदर्भात शासनानं काढलेला नवीन जी आर, त्याच्या पद त्याच्या बाबतीत बी अजून काय अडचण येत असेल तर तिथं आपण बोलून आपलं करू ना.
हम्म, हम्म. हो.
आमचं तेवढंच म्हणणं आहे, बाकी काय नाही.
पोरांचा गुन्हे नोंद आहे, त्या गुन्ह्यांचं माघारी घेण्यासाठी तळमळीनं कोणतरी काम केलं पाहिजे.
आणि ऐका ना, प- परत एक गोष्ट ऐका ना, आता काय होते माहिती आहे का, प्रत्येक ठिकाणी जिथं कुठं काही समजा सभा किंवा काय होते, एकतर परमिशन देणं बंद आहे सभेला म्हणा किंवा संवाद बैठकांना.
बरं सर मग हम्म.
आणि काय होतंय, निवेदन दिलं तरी परमिशन भेटत नाही आणि परमिशन न भेटल्यामुळे परत पुन्हा जागोजागी तेच होतं. आता माझ्या सिंदगीमध्ये आज आता उद्या सभा आहे माझ्या गावात स्वतः जरांगे पाटलांची, म्हणजे संवाद बैठक आहे.
हम्म.
आमच्या गावातले ते एक प्रकाश मगर म्हणून आहेत, जे स्टेजवर उपोषण चालू असताना अटॅक येऊन वारले, मग त्यांच्या घरी त्यांना भेट देणार आहेत ते.
अरे बाप
मग अशा वेळेला कमीत कमी जिथं आम्ही सांत्वनपर भेटी द्यायला चाललो किंवा तिथं लोक जे जमा आहेत त्यांच्यावर तरी गुन्हे दाखल नाही व्हायला पाहिजे ना सर. याच्यासाठी तरी तुम्ही म्हणजे कसं आहे माहिती आहे का, असं नाही, ऐका की ऐका ना, मूळ मुद्दा असा आहे की हे दो सरकार आणि मराठा समाज यांच्यात भांडण नाही हो, समजून घ्यायला पाहिजे सरकारने की ही मागणी आहे आमची, हे धुऱ्याचं भांडण आहे का आपलं?
नाही नाही मी मी ते पण साहेबांच्या कानावर घालतो. होय ना होय ना
नाही. मग तुम्ही त्याला मागणीच्या दृष्टिकोनातून बघितलं किंवा त्या बाबतीतून बघितलं, थोडी सहानुभूती ठेवा ना. कोणतंही लेकरू आपल्या आईकडे हट्ट करते, सरकार मायबाप आहे, ठीक आहे, सरकारच देणार आहे, पण अशा पद्धतीनं नको की काही दबाव यायला हवा किंवा समजा मी काम करतोय म्हणून माझ्यावर दबाव आला की माझ्यासारखे काम करणारे समाजाचे लगेच बाजूला व्हा बाबा, त्याच्यातून बाहेर पडा, नको बाबा आपल्यावर गुन्हे दाखल व्हायलेत किंवा असं, असा एक मेसेज जाऊ नये, याच्याबद्दल तुम्ही काहीतरी करा. आणि महत्वाचं म्हणजे गुन्ह्यांची, आता बघा ना, मागच्या वेळेस आता एकोणचाळीस गुन्हे हिंगोलीमध्ये दाखल झालेत कारण नसताना, त्याच्यातले बरेच मुलं त्याच्यामध्ये नव्हते सुद्धा, म्हणजे अगदी शेतात होते किंवा कुठं होते, पण ते जुन्या आंदोलनात होते म्हणून त्यांचे पण नाव टाकले.
नाही नाही नक्की नक्की.
मग असे काही सगळ्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी वाटल्यास आम्ही तुम्हाला लेखी देऊ की बाबा हे असं असं आहे, आमची चुकीच्या पद्धतीने नाव गेलेत, पण तुम्ही त्याच्यावर काम केलं पाहिजे.
हम्म.
आमची एक प्रांजळ अपेक्षा एवढी आहे बघा सर.
नाही नाही शंभर टक्के सर, आपण हे करण्यासाठी झालोय आंदोलन, आंदोलक आपण मूळ आंदोलक आहे, आपण मूळ चळवळ आहे.
हं, हं, हं.
आंदोलकांच्या अडचणी काय आहे ते आपल्याला माहिती आहे, आपल्याला केसेस म्हणजे काय माहिती आहे, गुन्हे म्हणजे काय माहिती आहे आपल्याला. आणि बरं मी ह्या गोष्टीच्या म्हणजे पाठीमागं दिवस रात्र पडलेला माणूस आहे की सर. आता कोण इथं उणीव इथं उणीव वाटायला लागली की आपला कोणीच नाही सरकारमध्ये.
नाही.
मला सांगा कोण आहे? एक शिंदे साहेब प्रामाणिकपणे काम करायला लागले, आज त्यांच्या सोबत सुद्धा पूर्ण वेळ करणारे किती लोक आहेत आरक्षणावर काम करणारे किंवा आपल्या चळवळीसाठी डेडिकेटेड आहेत.
हं, हं.
ती उणीव मागच्या वेळेस ती ओबीसी विरुद्ध मराठा होत होतं, मी सगळ्या ओबीसी नेत्यांना घेऊन जरांगे पाटलांच्या सोबत सुद्धा आलो नाही पुसदला.
हं. नाही आले तुम्ही.
महाराष्ट्रात दंगली होऊ नये, महाराष्ट्रात ओबीसी विरुद्ध मराठा होऊ नये म्हणून ते प्रत्यक्ष त्याला सर सर एक एक सेकंड एक सेकंड एक सेकंड त्यावेळेस मी एक रोल निभावला की बाबा आपलं होऊ नये, मी मनानं निर्णय घेतला.
आ- आमचं योगेश भाऊ, आमचं तुमचं आतापर्यंत हां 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 हं,
आज सगळे ओबीसी नेते सांभाळून त्यांच्या सगळे करून महाराष्ट्र शांत ठेवला.
हं.
जरांगे पाटलांच्याही विरोधात जे काही एक नरेटिव्ह सेट केला चालला होता की हा सगळ्या ओबीसीना दाबतो, लायकी नाही असं म्हणतो आपली, त्याला मी मोठा तडा द्यायचं काम केला हे सगळ्यांना सोबत घेऊन ओबीसी.
हां हां.
आणि दुसरं आज मला रोल काय दिसतोय, चळवळीमधल्या आणि सरकारमध्ये संवादापेक्षा विसंवाद जास्त दिसायला लागला आज.
नाही आत हां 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 हां
आपला लढा हा आरक्षण मिळवण्यासाठी आहे, आम्हाला काय राजकारण बिजकारण घेणं देणं नाही असं जरांगे पाटील म्हणतात, बरोबर आहे.
हां.
हां हां.
तर आता आपण आपला कोणीतरी एक माणूस जाऊन सरकारसोबत, शिंदे साहेबांसोबत पूर्ण वेळ काम करून आपल्या समाजाच्या मागण्या मंजूर करून घेतलं पाहिजे का नाही, मला सांगा. घेतो ना मी.
नाही, ते ते बरोबर आहे. आतापर्यंतच्या तुमच्या भूमिकेबद्दल आमच्या मनात काहीच शंका नाही. फक्त इथून पुढे तुम्ही आज याच्या आधी जसं काम केलं तसं ठीक आहे, आतून करा, पण समाजासाठी काम करा एवढी अपेक्षा आहे दादा. आणि आम्हाला काही जर अडचण आली तर आम्ही तुम्हाला वारंवार हक्कानं त्या गोष्टी सांगणार, ते तुम्ही केलं पाहिजे.
आणि नक्की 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 लोक लोक
माझं पहिलं काम तुम्ही या दोन दिवसात ते केलं पाहिजे, मुलांना फॉर्म भरता आले पाहिजे.
शंभर टक्के हो.
ते
आणि लोकांना काय वाटलं असेल सर बरं का, योगेश केदार सरकारमध्ये जातील आणि जरांगे पाटलांच्या विरोधात किंवा चळवळीच्या विरोधात बोलणार का काय? अरे तसं कसं काय, इतरांमध्ये आणि योगेश केदारमध्ये फरक आहे ना.
नाही नाही, तो फरक आहे म्हणूनच मी तुम्हाला तेवढ्या हक्कानं फोन केलाय, नाहीतर मी फोन करत नाही सर.
हम्म. हम्म.
मी डायरेक्ट व्हिडिओ करत असतो, तुम्हाला माहिती आहे.
हम्म.
आणि आपण घाबरत पण नाही कोणाला.
हम्म.
पण कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही गेलात तिकडं, चला ठीक आहे, आतून करा पण आमचं काम करा, एवढीच एक शेवटची विनंती करतो.
होय. नक्की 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 सर, नक्की सर, नक्की सर, नक्की नक्की sir, thank you sir, thank you.
हा, जय जय जिजाऊ सर, जय जिजाऊ.
आणि तुम्ही सर, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करत राहा, तुमच्याकडे भरपूर डाटा असतो, इन्फॉर्मेशन असते, जे काय असेल आपण करून घेऊ.
हां, नाही तर हो हो, चालते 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 चालते, ठीक आहे, ओके ओके, हो हो, जय जिजाऊ.
मला फक्त सांगा जावा. Thank you. जय जो.